नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे आज दुशाचं मैदान चालू आहे 7/12 खटावमध्ये आणि त्या मैदानाला एक महाराष्ट्र केसरी अशी परंपरा दिलेली आहे. जुनं आणि जाणतं मैदान आहे आणि नक्कीच त्या मैदानामध्ये आत्ता सेमीफायनल पळून झालेले आहेत आणि नक्कीच त्या सेमीफायनलमध्ये 8 गाड्या पळाल्या होत्या आणि त्या 8 गाड्यांमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झालेत, कोणकोणते बैल क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेत आणि नक्कीच मालकांनी ड्रायव्हरांसाठी किती इनाम दिला आहे ते सुद्धा नक्कीच ऐका. निकाल सांगतोय, सेमी क्रमांक 1चा निकाल घेतोय. 1मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी स्वर्गीय पंढरी शेठ फडके दहादा सरकार यांचा सर्जा पळाला, दुसरा सर्जा आणि त्या सर्जासोबत पळाला अमित शेठ भाडे यांचा हिंद केसरी चिमण्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकर यांनी 36 ते 37 वर्षाचा अनुभव या बैलगाडा क्षेत्रामध्ये असे हे ड्रायव्हर दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकर आणि नक्कीच खूप खूप चांगली गाडी पळाली. गट सुट्टा होता, सेमीसुद्धा ओव्हरटॅक केला आणि नक्कीच फायनलची प्रबळ दावेदार असेल ही गाडी आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही गाडी फायनलमध्ये. आणि नक्कीच ज्यांना दिलीप ड्रायव्हर यांना इनाम जो आहे तो म्हणजेच बक्षीस असं मिळालं 1000 आणि परत 500 रुपये असं पुकारलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. आणि क्वार्टर फायनलसाठी गाडी जी पात्र झालेली आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, अभिजित भैया पवार साखरवडी यांचा बाजा पळाला आणि पळस मंडळ यांचा लक्षा पळाला. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा फायनल आणि क्वार्टर फायनलच्या या गाडीला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर सेमीफायनल 2चा निकाल आहे. 2मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी चंद्रकांत फौजी खटाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, सुरल्या आणि चकमकची गाडी पळाली आणि नक्कीच चकमक जो बैल आहे तो ढवळकरांचा आहे आणि सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली आहे. नक्कीच जे ड्रायव्हर आहेत त्यांना ड्रायव्हरांना 500 आणि 300 असं बक्षीस मिळालेलं आहे. आणि नक्कीच या मैदानामध्ये त्याच गटामध्ये जी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली सेमी क्रमांक 2मध्ये अशी गाडी आहे. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी राहुल फौजी खटावकर यांचा डॉरेमान आणि वजीर ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा. 3चा निकाल जो आहे सेमीफायनलचा चेक करायचा चालू आहे, पेंडिंगला आहे आणि नक्कीच तो शेवट समजेल. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा 3चा निकाल मला. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4चा निकाल आहे. 4मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल जो आहे तो तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी विसापूर तसेच जिंजर कंपनी विसापूर यांचा घरचा साज पळाला कार्तिक आणि वादळ. काय गाडी पळाली, वाह, डोळ्याचं पारणं फेडलं या गाडीनं आणि नक्कीच खूप खूप चांगल्या शुभेच्छा या गाडीला. आणि नक्कीच बक्षीस काय समजलं ना मला किती ड्रायव्हरांना पुकारलं, परंतु जी गाडी होती क्वार्टर फायनलसाठी पात्र झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी चिक्या आणि रायफल ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला.
आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी इंदिरा आणि वडूजकरांचा वादळ पडला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा आहे. इंदिरा जो बैल आहे तो नरेगाव पुणे SP group यांच्या नावाने पळाला होता, त्यांचाच बैल आणि गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र केली नितीन ड्रायव्हर आवरवाडीकरांनी. आणि नक्कीच जी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली गाडी आहे ते गाडी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बदाम आणि जलवा ही गाडी क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच जी गाडी इंदिरा आणि वादळची सेमी फायनलसाठी पात्र केलेली आहे. नितीन ड्रायव्हर यांना 2000चं बक्षीस आणि सुट्टी मेकर सचिन काळभोर आणि दुसरे कोण आहेत त्यांना 500-500 प्रत्येकी आणि तसेच 1000 रुपये ड्रायव्हरांना बक्षीस आलेलं आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. 6चा निकाल, 6 सेमी क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी सर्जा आणि गवळ्या ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे नक्कीच. आणि जी क्वार्टर फायनलसाठी पात्र जे निकाल आहे छत्रपती संभाजीनगरकरांचा तसेच वांजोळीकरांचा सर्जा आणि पैलवान ग्रुप आंबवडेकरांचे यांचा गवळ्या समज क्वार्टर फायनलचं काही समजलेलं नाही बरं का, ही सेमीचा आहेच फक्त. आणि खांडसकरांचा जो बाळे आहे तो सेमीला पराभूत झाला या 6 नंबर सेमीमध्ये. खूप खूप वाईट वाटते, तो बैल खूप चांगला आहे. पेंडिंग आहे तो क्वार्टर फायनलचा निकाल आहे बरं का. आणि 200, 1000 आणि 500 असं ड्रायव्हरांना बक्षीस मिळालेलं आहे. 7 नंबर सेमी सुटला, 7 मधचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी शाहिदभाई मुलानी नाते पुते हॉटेल सागर यांचा दुसा किंग देवा पळाला आणि शुभम साळुंके किवळ यांचा सुंदर उर्फ बुंडा पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र आणि मुश्रीफ ड्रायव्हर यांना 2000 रुपये बक्षीस आणि 1000 रुपये बक्षीस म्हणजे टोटल 3000 रुपये बक्षीस मिळालेलं आहे. क्वार्टर फायनलला राजा आणि होंडा ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 8चा जो निकाल आहे तो सामना दिसतोय परंतु पेंडिंग आहे, चेक करायचं चालू आहे. हे होते 1 ते 8चे निकाल, 2 निकाल पेंडिंग आहेत, ते कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.